माझ्या नवीन चॅनलवर सर्व शेतकरी बांधवाचे हार्दिक हार्दिक स्वागत. माझे पहिले बी एक चॅनल होतं भूजल शोधक इरशाद शेख ह्या नावाने आणि <clears throat> त्याच्यावर मी मराठीतच व्हिडिओ <coughs> टाकीत होतो. परंतु काही हिंदी लोक म्हणाले की हिंदी व्हिडिओ पाहिजे, त्याच्यामुळं मी त्याच्यावर काही हिंदी व्हिडिओ टाकल्यामुळं जे काही माझे मराठी समजणारे सबस्क्रायबर होते ते त्याच्यापासून दूर गेले. <coughs> त्याच्यामुळं मला आणखीन एक मराठी चॅनल ओपन करायचं होतं, त्याच्यामुळं हे मी चॅनल मराठी ओपन करीत आहे. भूजलविषयी माहिती राहीन आणि शेतीविषयी माहिती या चॅनलवर राहणार आहे, त्याच्यामुळंच हे चॅनल मी <coughs> ओपन केलेलं आहे. आणि ह्या चॅनलमध्ये सुद्धा मी पहिल्यापासून <coughs> भूजलची काय जी माहिती आहे ती पूर्ण व्हिडिओमार्फत <coughs> सांगणार आहे. त्याच्यामुळं जे मराठी समजणारे जे सबस्क्रायबर आहे त्यांनी ह्या चॅनलला सबस्क्राईब करावे, <coughs> म्हणजे त्यांना हे चॅनलवरचे जे व्हिडिओ येतील माझे भूजलविषयी ते पूर्ण त्यांना पाहता येतील. तर आजचा व्हिडिओ आहे की <coughs> भूजलच्या ज्या लाईनी असतात जमिनीमध्ये ते <coughs> यल यल रॉडद्वारे माणसाला कसे समजू शकतात <coughs> ह्याविषयी व्हिडिओ आहे. व्हिडिओ थोडा लांब होईल, परंतु ज्याला भूजलविषयी माहिती घ्यायची आहे आणि यल रॉड आणखीन बी दुसऱ्या पद्धतीने भूजलमधले जे लाईनीचे स्रोत असतात ते कसे शोधता येतील याच्याविषयी मी व्हिडिओ टाकणार आहे, तर सविस्तर बघावे. तर आजचा जो व्हिडिओ आहे <coughs> तो आहे यल रॉड. हे साडेतीन फूट यल रॉड आहे. हे काही कारणामुळे याला जेंट द्यावा लागला, लहान रॉड करून पाणी बघत होतो मी, त्याच्यामुळे जेंट बसलेला आहे. नाही तर खरं याची पद्धत आहे, हे जो दांडा आहे हो तीन फूट पाहिजे आणि हा अर्धा फूट पाहिजे. याला वजन लाव लावू बी शकतो आपण आणि नाही बी लावू शकतो, यांनी काही फरक पडत नाही, पण मी लावलेला आहे. आणि याला जेंट <coughs> एक मध्ये जेंट आहे ते दिलेला आहे. आणि यल रॉडद्वारे सगळ्यात प्रथम <coughs> पाणी पाहण्यासाठी <coughs> मन मन एकदम शांत पाहिजे आणि निवांत पाहिजे, गडबड नाही पाहिजे. <coughs> ह्यो पॉईंट बघितल्यानंतर दुसरा पॉईंट बघायचा, तिसरा बघायचा, चौथा बघायचा, पाचवा बघायचा, याच्यात काही गडबड होऊ शकते. मन शांत ठेवून व्यवस्थित जर पॉईंट बघितला तर फेल जाण्याची शक्यता फार कमी असते. तर हे आहे एल रॉड. <clears throat> आणि हे आता पाण्याकडे पहिली तर गोष्ट <clears throat> जेव्हा आपण जिथं उभा राहतो तिथूनच रॉडनी पाण्याकडं ते पहिले आकर्षित व्हायला पाहिजे, म्हणजे ती लाईन किती त्याच्यामध्ये शक्ती आहे. जर लांबून आकर्षित काड्या होत असतील तर <clears throat> समजा पाणी मोठं असं गृहीत धरावे.
तर सगळ्यात प्रथम हे एल रॉड आहे साडेतीन फूट. याला हे जे बँड असतात ना, याच्यापासून एक बोट पासून धरायला सुरुवात केली तरी चालते. पण <clears throat> पहिले राईट पोझिशनमध्ये उभा राहून व्यवस्थित आणि रॉडला ह्या तीन बोटातच, हे जे तीन बोटं असतात ना याच्यातच <clears throat> थोडं जाममध्ये धरून आणि त्यांच्या दोघांमधला जे अंतर आहे ते कमीत कमी एक फूट पाहिजे, एक पाऊण फूट पाहिजे, एकदम कंप्लीट हे असं. आणि वर बी याची आणि याची लेवल दोन्हीची एकदम सारखी पाहिजे आणि दोन्हीचं अंतर जवळ नाही पाहिजे, एक फूट पाहिजे, कमीत कमी एक फूट पाऊण फूट पाहिजे. त्याच्यानंतर जर एक पाय असा आपण पुढं केला तर ते पाण्याकडं असे वळतात. डबल पहा, हे तीन बोटामध्ये धरून त्याला पहिले जमिनीवर असं टेकायचं. राईट <clears throat> त्यांचं मधलं अंतर पाऊण नाही तर एक फूट पाहिजे, त्याच्यापेक्षा कमी नाही पाहिजे. आणि तसंच वर उचलून त्याला सर्च पोझिशनमध्ये असं धरल्यानंतर रॉड त्या साईडला पाहू राहिले, त्या साईडला पाहू राहिले. तर तिकडे चालायचं आहे आपल्याला. बऱ्याच लांबून काड्या आकर्षित होत आहे तिकडं. पॉईंट आता थोडा जवळ आलेला आहे पॉईंट, कारण तो पॉईंट आपल्याला माहिती आहे, पहिलीच आपण त्याची खून केलेली इथं. तर ह्या पॉईंटनं कमीत कमी आपल्याला शंभर दीडशे फुटाने आणलेलं आहे.
ह्या इथं पॉईंट आहे, तर पॉईंटवर गेल्यानंतर सुद्धा पॉईंटच्या जवळ रॉडला <coughs> बराबर एक फूट, हे दोन्हीमधलं जे अंतर आहे एक फूट असं धरून जर पॉईंटपाशी गेल्यावर काड्या असे मागे येतात. खाली जरी धरलं तरी आणि कुठं जरी धरलं पण दोघांमधलं अंतर लांब पाहिजे असं. तर ही लाईन अशी लांबून वाढतात, त्या लाईनीत सक्सेस होतात. आजच्या व्हिडिओमध्ये <coughs> एवढंच आहे. उद्या मी एक दुसरा व्हिडिओ काढीन, त्याच्यामध्ये दोघाची लाईनीची जे क्रॉस असतात ते कसे काढतात त्याच्याविषयी राहीन. ज्या ज्या लोकांनी माझा आजचा हे व्हिडिओ बघितला त्यांचा सगळ्याचं खूप खूप धन्यवाद.